महाराष्ट्र सरकारने निर्णय घेतलेला आहे की समाधान शिबिराच्या नावानं छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान आपण सुरू केलेलं आहे. आणि हे राजस्व अभियान असं नाही आहे, त्याच्याकरता आता सरकारी फंडिंग आपण केलं आहे. आणि आता तर आपलं राजस्व अभियान जिल्हाधिकारी या ठिकाणी आहे. राजस्व अभियान केवळ जिल्ह्याकरता नाही आहे, तर सुनील भाऊ, आम्ही प्रत्येक महसुली मंडळ, रेव्हन्यू मंडळामध्ये वर्षातनं चारदा राजस्व अभियान होणार आहे. आणि संपूर्ण राजस्व अभियानाच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्यामध्ये संपूर्ण योजना जे जिल्हाधिकारी मार्फत चालतात, ज्या सीओच्या माध्यमातून चालतात, त्या सर्व योजना महसुली मंडळामध्ये देण्याचा निर्णय आपण करतो आहे. याकरता आपण या ठिकाणी काम करतो आहे.